ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खाजगी बसने ट्रॅक्टरला धडक दिल्याने यात 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर शिवकर गावच्या हद्दीत घडली. मध्यरात्री 12:30च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेनवर किलोमीटर 5.500 पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत खाजगी बसचा अपघात झाला असून यात 5 जणांचा मृत्यू झाला आहे. कल्याणहून पंढरपूरच्या दिशेने ही बस निघाली होती. ट्रॅक्टर क्रमांक MH 11 BZ 2286 वरील चालक तरवेज सलाउद्दीन अहमद वय 28 राहणार उत्तर प्रदेश हा मुंबई पुणे महामार्गावर नो एंट्रीमध्ये पहिल्या लेनने ट्रॅक्टर चालवत घेऊन जात होते. यावेळी जयश्री ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 02 FG 9966 वरील चालक संजय पाटील वय 54 हे आपल्या ताब्यातील बस मुंबई ते पंढरपूर चालवत घेऊन जात होते. यावेळी भरधाव वेगाने ओव्हरटेक करण्याच्या नादात पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला ट्रॅव्हल बस चालकचे बसवरील नियंत्रण सुटून ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार ठोकर मारून अपघात झाला. यावेळी 100 फूट घासत नेऊन ट्रॅक्टरचे 2 तुकडे होऊन अपघात झाला आहे. या अपघातात ट्रॅक्टरवरील तरवेज सलाउद्दीन अहमद आणि अनोळखी इसम जागीच मृत झाले आहेत. बस ही ट्रॅक्टरला ठोकर मारून डाव्या साईडची रेलिंग तोडून 10 ते 15 फूट खाली जाऊन डाव्या बाजूला पलटी झाली. बसमधील प्रवाशांमधील गुरुनाथ बाबू पाटील वय 70, रामदास नारायण मुकादम वय 70 आणि हंसाबाई हरी पाटील जागच मृत झाले आहेत. बाबूराव धर्मा भोईर वय 70, मामा पोगया भोईर वय 70, गणपत जोग्या मुकादम वय 70, संजय बापूराव पाटील वय 63, सुमन साळुंखे वय 60 यांना गंभीर प्रकारच्या दुखापती झालेल्या आहेत. तसेच 38 इसमांना किरकोळ दुखापत झालेली असून या अपघातात सदरचे वाहन क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. मृतांमधील गुरुनाथ पाटील हे नारिवली गाव, रामदास नारायण मुकादम हे नेवाळी गाव, हौसाबाई हरी पाटील हे निळजेपाडा डोंबिवली येथील आहेत. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.